शेतकरी बंधूंनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. आज 6 ऑक्टोबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 200 कांदा गाडीची आवक आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यातील जो पावसाळी कांदा आहे तो जवळजवळ आता 50%पेक्षा जास्त खराब झालेला आहे. आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आज काय निलाव काय चालू आहे ते काय ठराविक एक दोन आडत्याची पाहूया.
1000 रुपये, 1000 इधर 50, 11, 11.5, 12, 12, 12.5, 12.5, 12.5, 13, 1300 रुपये, 1300 रुपये शेवटी. 1000, 1000 रुपये, 1000 रुपये.
शेतकरी मित्र, हा 20 रुपये किलोनं गेलेला आहे.
7 रुपये एक बार. हाँ बोलो जी, ये और पड़ रहे 10 रुपये, 1300 रुपये, 13.25, 1325 रुपये काकी. 950, 950 रुपये मॅम.
चला 1300.
पड़ रहे. हाँ बोलो, 1200, 1300 रुपये, 13.5, 1400 रुपये, 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
16.5.
रुपये, 16.5, 1700 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, ध्यान दे, 1750 रुपये. पाच.
1400.
13, 13.5, 14, 14, 14.5, 14.5, 15, 15, 15.25, 15.25, 15.5, 5.75, 16, 1600 रुपये एक बार.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये मी बहुतांश व्यापाऱ्यांना चर्चा केली असता त्यांनी सांगितले की बहुतांश माल ही डॅमेज झालेली आहेत, त्यामुळं मार्केट चढत नाही आहे असं त्यांच्या सांगण्यात आलेलं आहे. मागणीपेक्षा पुरवठा जास्तीचा असल्यामुळंच आणि खराब माल जास्त येत असल्यामुळं सध्या मार्केट ग्रीप घेत नाही असं त्यांच्या म्हणण्यातून आलेलं आहे. आज टॉप वन जो माल होता तो 2100, 2200 ते 2300 रुपये असे काही आडत्यांकडे वक्कल मोजकेच गेलेले आहे. नाहीतर सरासरी एक नंबर कांद्याचा रेट हा 17 ते 19 रुपये असाच होता. तर 2 नंबर कांदा हा 1400, 1500, 1600 असा दिसून आलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत दिसून आलेले आहेत. एकूणच टॉप वन माल हा 2000 ते 2300, 2400 असा विकला गेलेला आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. नमस्कार.